आज महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिना निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आपला सर्वांना सर्व प्रतिष्ठित नागरिक अधिकारी कर्मचारी सर्व युवा युवती आमचा मीडिया सर्वांना तसच राज्यातल्या देशातल्या जगभरातल्या तमाम माझ्या महाराष्ट्रवासीय महाराष्ट्रप्रेमी बंधू भगिनींना महाराष्ट्र दिनाच्या जागतिक कामगार दिनाच्या मनापासून महाराष्ट्र राज्य झालेल्या संयुक्त महाराष्ट्र आंदोलना शहीद महाराष्ट्र वीर सुपुत्र अभिवादन कर आंदोलना वंदन देखिए करते कब कृतज्ञता व्यक्त करते महाराष्ट्र दिना एकदा मनापासन शुभेच्छा दी आज जागतिक कामगार दिन सुधा है या संपूर्ण जगाचा गाडा ज्यांच्या श्रमावर कामावर चालतो त्या तमाम कामगार बंधू भगिनींच्या कष्टांना परिश्रमांना विवंदन करतो सर्व क्षेत्रातल्या कामगार बांधवांना सर्वांना कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो गेल्या आठवड्यात बावीस एप्रिलला पहलगाम येथे झालेल्या दहशवादी दहशतवादी हल्ल्यात काही निष्पाप भारतीयांना आपले प्राण गमवावे लागले त्यात आपल्या पुण्याच्या संतोष जगदाळेजी आणि कौस्तुभ जी यांचा समावेश होता मी या दहशतवादी हल्ल्यात जीव गमावलेल्या सर्व भारतीयांना श्रद्धांजली अर्पण त्यांच्या कुटुंबियांच्या प्रती सहसंवेदना व्यक्त करतो मला खात्री आहे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत या भॅड हल्ल्याचा लवकरच चोख प्रत्युत्तर देईल या भॅड दहशतवादी हल्ला करणाऱ्यांना कायमस्वरूपी अद्दल घडवेल मात्र या निमित्तानं माझी आपण सर्वांना एकच विनंती आहे या परिस्थितीत प्रत्येक भारतीयाने सामाजिक सलोखा शांतता बंधुता ऐक्य कायम राखावे ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे महाराष्ट्राचा इतिहास कायम संघर्षाचा राहिलेला आहे महाराष्ट्र राज्याची स्थापना संघर्षातून एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदानातून झाली आहे महाराष्ट्राला सहजासहजी काही मिळालं नाही महाराष्ट्राने जे मिळवलं ते लढून संघर्ष करून मिळवलेलं आहे सीमा भागातील शेवटचं मराठी गाव महाराष्ट्रात येईपर्यंत हा संघर्ष सुरू राहील तो थांबणार नाही याची ग्वाही सीमा भागातील मराठी बांधवांना मी देतो कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिमंडळांनी जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलाय केंद्र सरकारचा निर्णय स्वागतार्ह असून त्यामुळे सर्व समाज घटकांना त्यांचा न्याय हक्क मिळण्यास मदत होणार आहे जात जातनिहाय जनगणना करण्याची मागणी अनेक व्यक्तींची अनेक संस्थांची अनेक संघटनांची गेल्या अनेक पक्षांची गेल्या अनेक दशकांच्या पासून होती ही मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने दूरदृष्टीच्या संवेदनशील नेतृत्वामुळेच पूर्ण होऊ शकलेली आहे केंद्र सरकारच्या निर्णयाचं मी राज्याच्या वतीनं स्वागत करतो पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा मनापासून आभार देखील मानतो यंदा महाराष्ट्र दिन आपल्या सर्वांच्या साठी अत्यंत महत्वाचा आहे कारण आज आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीत देशाची आर्थिक राजधानी महानगरी मुंबई वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल अँड एंटरटेनमेंट समिट याचं उद्घाटन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते होत आहे याचा माझ्यासह समस्त महाराष्ट्रवासियांना मनापासूनचा आनंद आहे देशातील पहिली ही परिषद त्या ठिकाणी आयोजित करण्याची संधी महाराष्ट्राला दिल्याबद्दल आदरणीय पंतप्रधानांच मी मनापासून आभार मानतो धन्यवाद देखील देतो ग्रोथ इंजिन असलेल्या महाराष्ट्रात देशाच्या एकूण राष्ट्रीय सकल उत्पन्नात जीडीपी पी साडे तेरा टक्के इतका वाटाय या पार्श्वभूमीवर विधिमंडळाच्या अर्थसंकल्पात अधिवेशनात मी पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षाचा सात लाख वीस रुपयाचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर केला कोटी रुपयाचा सा अर्थसंकल्प सादर केला आपल्या सर्वांच्या चा, आणि आशीर्वादाच्या जोरावर हा माझा अकरावा अर्थसंकल्प होता साहजिकच पुनर्पूर्वानुभवाच्या बळावर राज्यातल्या जनतेच्या आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करण्याचा कसोशीने प्रयत्न मी अर्थसंकल्पाच्या माध्यमात केलेला आहे आजच्या युगात वेगवान युग आहे तंत्रज्ञानाच्या युगात आपली शेती आधुनिक करणं ही काळाची गरज आहे यंदाच्या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला निधी उपलब्ध करून दिला या चा चा एक लाख एआयचा तंत्रज्ञानाचा वापर आपण करणार आहोत इतरही पिकाचा समावेश आपण त्याच्यात केलेला आहे कृषी हॅकेथॉनच्या माध्यमातून राज्यातल्या युवा संशोधक स्टार्टअप कृषी तज्ञ आणि शेतकरी बांधवांना एकत्र आणून आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती संबंधित समस्या सोडवण्याचा प्रयत्न खाजगी क्षेत्रातील तज्ञांच्या संस्थांच्या मदतीने शासन स्तरावर करण्यात येत आहे या माध्यमातून तंत्रज्ञान शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल त्यासाठी कृषी स्पर्धेचं आयोजन आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे त्यामुळं नवकल्पक संशोधकांची संधी त्याच्यातनं मिळणार आहे पायाभूत सुविधांचा करता राज्यामध्ये मेट्रो असेल नॅशनल हायवे असतील आपले राज्य मार्ग असतील वेगवेगळ्या एम एस एस असेल अशा सगळ्या वेगवेगळ्या भागात आपण मोठ्या प्रमाणावर काम हातामध्ये घेतलेलं आहे ची स्थापना करणार आपलं राज्य हे महाराष्ट्र देशातील पहिलं राज्य आहे त्याच्याकरता महा इन्वीट आम्ही स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे दोन दिवसापूर्वीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला आपल्या महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत पायाभूत सुविधांच्या विकासासाठी एक नवं व्यासपीठ उपलब्ध होणार आहे त्याच वेळेस दोन दिवसापूर्वी आम्ही महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीस सुद्धा त्याला मान्यता दिलेली आहे हे धोरण दोन हजार तीस पर्यंत लागू राहणार आहे आणि या धोरणाची अंमलबजावणी आवश्यक अशा येत्या पाच वर्षाकरता जवळपास दोन हजार कोटी रुपयाच्या निधीची तरतुदीला मान्यता देण्यात आलेली आहे या धोरणामुळे इलेक्ट्रिक वाहनांचा उत्पादन आणि वापरला वापराला पण मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे त्याच्यातून पर्यावरण आपण समतोल साधण्याचा प्रयत्न करणार आहे त्याचबरोबर हडपसर ते यवत राज्य मार्गा, महा मार्गा वत, मार्ग महामार्गावर सहा पदरी उन्नत मार्ग आणि अस्तित्वातल्या रस्त्याचं सहा पदरी बांधकाम करण्यास मंत्रिमंडळाने आता मान्यता दिलेली आहे तसंच आपल्या नगर रोड जी काही गर्दी होती वाघोली आणि त्या वडगाव शिरी परिसरात तिथेही आपण तशाच पद्धतीचं काम शिक्रापूर पर्यंत करतोय त्याच्यामध्ये हजारो कोटी रुपये त्याकरता मंजूर केलेले या मार्गावर मेट्रो मार्गिका सुद्धा वाढवण्यात येणार आहे जिल्ह्यातील महत्वाचा टेंडर प्रकल्प त्याला गळती प्रतिबंध करण्याकरता कालच आम्ही चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाला मान्यता त्या ठिकाणी दिलेली आहे पुणे शहरामध्ये पुणे महानगरपालिका महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची सुद्धा काम विविध प्रकल्प राबवण्याचं काम करतोय नदी पुनरुज्जीवन प्रकल्प पौदा नद्यांच्या इंद्राडी सा तसच तस नदीवर प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी आपण उपक्रम राबवतोय त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये एकात्मिक पर्यटन विकास आराखडा हा मी त्या ठिकाणी तयार केलेला आहे त्याला आपण आय टी डी पी अंतर्गत जिल्ह्यातील सदोतीस ठिकाणचा समावेश केलेला आहे सार्वजनिक खासगी भागीदारी ज्याला पीपीपी मॉडेल आपण म्हणतो त्या माध्यमातून शासनाच्या सहभागातून या ठिकाणचा विकास करण्यात येणार आहे त्यामुळं पन्नास हजार जणांना थेट आणि पाच लाख लोकांना अप्रत्यक्ष रोजगार निर्मितीचं आमचं लक्ष आहे त्याच पद्धतीनं गेल्याच महिन्यामध्ये अठरा एप्रिलला क्रांतीवीर चाफेकर बंधूंच्या स्मारकाचं चा लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शोभा ते झालेलं आहे मध्ये नगरमध्ये शहीद राजगुरु यांच्या स्मारकाचं काम अत्यंत वेगाने त्या ठिकाणी चाललेलं आहे पुणे शहरामध्ये भिडेवाड्यात क्रांती सुरे महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाकरता दोनशे कोटी रुपये त्या घर आणि जमीन एक्वायर करण्याच्या करता दिलेले आहेत तेही काम गतीनं करण्याचा आपला मानस आहे वर्ण तुळापूरला स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि पुणे शहरात वसतात नवजी साळवे यांच्या स्मारकाचं काम सुद्धा युद्ध पातळीवर आहे सहा तारखेला चौंडीला कॅबिनेट मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे तिथं पुण्यश्लोक काही देवींची तीनशेवी जयंती आहे निमित्तानं अतिशय भव्य दिव्य अशा पद्धतीनं पुढच्या पिढीला सतत पुण्यश्लोक काहिल्या देवी होळकरांनी त्यांचा इतिहास काय त्यांनी काय काम केलेलं आहे त्याचं स्मरण त्याची आठवण राहावी म्हणून तिथंही एक आपण चांगलं स्मारक त्या ठिकाणी करतोय पुणे जिल्ह्याच राज्याचं ग्रोथ इंजिन आहे जिल्ह्याच्या विकासासाठी नियोजन विभागानं जिल्हा वार्षिक योजना यंदाच्या वर्षी एक हजार तीनशे एकोणऐंशी को कोटी रुपयाचा नियत्वे मंजूर केलेला आहे आणि नियोजन विभागाने घालून दिलेल्या मर्यादेपेक्षा जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाची वाढ त्याच्यामध्ये केली आहे मागासवर्गीय उपाययोजना आणि आराखडा करता एकशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा आणि आदिवासी उपाययोजनेच्या करता आपण नियत करून पासष्ट कोटी रुपयाचा आराखडा मंजूर करून दिलेला आहे जिल्हा स्तरीवर आम्ही मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष त्याची स्थापना आजपासून त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यात त्या ठिकाणी सुरू केलेली आहे शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यावर ते त्यांच्या विचारावर हे महाराष्ट्र राज्य काम करत आहे यापुढे सुद्धा ते काम करत राहील हा शब्द मी महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं पुढे आणि राज्यातल्या जनतेला देतो सर्व क्षेत्रात महाराष्ट्राची घोडदौड कायम राखताना पोलीस दलातील आणि अन्य विभागातील सर्व मान्यवरांचं सर्व सहकार्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो कौतुक करतो आपली घोडदौड कायम राखताना सुसंस्कृत राज्य ही तुमच्या माझ्या महाराष्ट्राची हे आणखी ठळक करण्याचं आव्हान आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी करूया तसं आव्हान मी तुम्हाला करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना राज्यातल्या जनतेला पुणेकरांना जिल्ह्याला मी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो बरोबर पासष्ट वर्षापूर्वी या राज्याचे पहिले मुख्यमंत्री संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश मुंबई मराठवाडा विदर्भ सहित आपला संयुक्त महाराष्ट्र झाला आणि त्याचा फार दिमागदार कार्यक्रम झाला स्वतः देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे त्या कार्यक्रमाला हजर होते हा क्षण देखील इतिहासाची नोंद झालेली आहे त्याची पण आपण आठवण केली पाहिजे आणि त्या दिवसापासून महाराष्ट्रात दिनाला सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे आजचा हा पासष्टावा महाराष्ट्र दिन साजरा करत असताना मला अतिशय आनंद होतो आपण सगळेजण काम करत राहू आणि असंच दहा वर्षांनी अमृत महोत्सव साजरा करूया कि अपना रजा गेतो। जय ही अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देऊन मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र